रोज रोज जेवणासाठी काय बरं तेच तेच बनवायचं असा प्रश्न तर प्रत्येक गृहिणीला असतो. पण जर कडधान्य किंवा पालेभाज्या व्यतिरिक्त काहीतरी झणझणीत बनवण्याची जर इच्छा असेल ना, तर ही पाटवडी किंवा थापीवडी एकदा नक्की करून बघा. तुम्ही ह्या रेसिपीला नक्की काय म्हणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण जसं भाग बदलतो तसं पदार्थाचं नावही बदलतं आणि पदार्थ करण्याची पद्धतही बदलते. तर चला पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 चमचा हिंग, हळद, मोहरी, मीठ, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घेतला आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर आणि ओलं खोबरं हे मी गार्निशिंगसाठी घेतलेलं आहे. जितकं तुम्ही बेसन पीठ घेणार आहात त्यानुसारच ह्या सर्व पदार्थांचं प्रमाण कमी जास्त होत असतं. चला पटकन थापीव वडी करायला घेऊयात. इथे मी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून झालं की त्यामध्ये मोहरी, त्यानंतर हिंग, हळद आणि जो आपण मिरची आणि लसूण घेतला होता ते चांगलं मी ठेचून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या सर्व गोष्टी आहेत त्या मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. या सर्व गोष्टी परतून झाल्या की त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता इथे मी 1 वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. थापीवडी करताना त्यामध्ये पाण्याचं प्रमाण योग्य असणं खूप गरजेचं आहे, म्हणून कधीही जितकं बेसन घेताल त्याच्या दुपटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला त्यात बेसन पीठ ॲड करायचं नाही. पाण्याला उकळी आली की नंतर आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. तुम्ही पळीच्या साहाय्याने असेल किंवा विस्करच्या साहाय्याने असेल आपल्याला पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि त्यात ज्या सर्व गाठी आहेत त्या गाठी मात्र मोडून घ्यायच्या आहेत. नाहीतर जर गाठी अशाच राहिल्या ना तर आपल्याला थापीवडीना अशी कचकची लागू शकते. थापीवडी करताना अजून एक दुसरी टीप आहे. जर तुम्हाला पाण्यामध्ये डायरेक्ट पीठ टाकणं जरा अवघड वाटत असेल तर तुम्ही आधी पिठामध्ये जरा थोडंसं पाणी ॲड करून त्याला चांगलं पातळसर पीठ करून जरी घेतलं तरीही चालेल. गाठी सर्व मोडून झाल्या की झाकण ठेवून आपल्याला हे पीठ चांगले 5 ते 6 मिनटं वाफून घ्यायचं आहे. पण वाफवताना मात्र गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण अशा गोष्टी करत असताना गॅसची फ्लेम मात्र हाय करून चालत नाही, नाहीतर आपलं बेसन खाली लगेच करपू शकतं. आता आपलं बेसन तयार झालं हे कसं ओळखायचं? जोपर्यंत सगळं पीठ हे एकत्र येत नाही तोपर्यंत आपलं पीठ वाफवलं गेलं नाही हे समजून जावं. आता आपला गोळा कसा हा एकत्र होतोय, कारण आपलं पीठ व्यवस्थितरित्या वाफवून झालेलं आहे.
ज्या भांड्यामध्ये आपल्याला वडी सेट करायला ठेवायची आहे त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणून मी आता ह्या प्लेटीला थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला गरमागरम पीठ मात्र ह्यामध्ये टाकून घ्यायचं आणि लगेच वडी सेट करून घ्यायची आहे. नाहीतर आधी जर कढईमध्ये बेसन जर थंड झालं तर ती व्यवस्थितरित्या वडी सेट होत नाही किंवा तिला सेट व्हायला तिला आपल्याला खूप प्रेस करावं लागतं. आता तुम्ही वाटीच्या साहाय्याने असेल किंवा पळीच्या साहाय्याने असेल त्याला पटकन असं थापून घ्यायचं आहे आणि त्यावर गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं वापरलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यावर तीळही टाकू शकता. आता ह्या सर्व गोष्टी ऑप्शनल आहेत. आता हिला आपण चांगलं थंड होऊन देऊयात आणि त्यानंतर आपण वडी कापून बघूयात. थंड झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या आकारामध्ये ह्या वड्या कापायच्या आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याला आकार देऊ शकता. कधी जर जेवणासाठी काहीतरी आगळं वेगळं बनवायचं असेल तर हा ऑप्शनही चांगला भन्नाट आहे. आता ही थापी वडी किंवा पाटवडी तुम्ही रशासोबत खाऊ शकता, चपातीसोबत असेल किंवा भाकरीसोबत असेल, तुम्हाला आवडेल त्या गोष्टीसोबत तुम्ही ही थापी वडी खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.